तयारी. या ठिकाणी बघा मिरच्या टाकल्यात, मस्त असं छान त्यांना व्यवस्थित असं तडका मारून घेतला आहे मिरच्यांचा. आणि आज बनवणार आहे आपण मित्रांनो गवारा बटाट्याची भाजी. या ठिकाणी सर्व मसाले वगैरे सर्व कटिंग वगैरे करून घेतलं आहे. तर पाहूया आता हा टाकला लसूण.
लसूण.
लसूणनी चांगली टेस्ट येते मित्रांनो. हे हे गेले सर्व मसाले आणि ही गेली गवार आणि बटाटा जे शिजवून घेतलेलं आहे मित्रांनो. तर कटिंग वगैरे करून पहिलेच ठेवलं होतं. आता ही गेली कोथिंबीर. आता मस्त तिला मिक्सिंग करून घ्यायचं आहे. मिक्सिंग करून घेतल्यानंतर थोड्या वेळ तिला मस्त असं फ्राय करून घेण्यासारखं नाही काय, पण आपण आता लपथपीत अशी भाजी बनवणार आहे. Thank you ज्यांनी कोणी लाईक केलं आहे त्यांच्यासाठी thank you very much. <coughs> तुम्ही सांगू शकता तुम्ही कुठून आहात, कमेंट मेसेज करा. आता हे गेलं चवीनुसार मीठ, मस्त असं मीठ गेलेलं आहे मित्रांनो. वाव. तुमचा तुम्हाला ठसका येत नसेल मित्रांनो, पण खूप ठ ठसका झाला आहे. पातळ गवारीची भाजी बनवायची होती म्हणून थोडं एक तांब्या पाणी टाकलं आहे. हे कमीत कमी तीन ते चार जणांना पुरेल एवढं आपण बनवलं आहे. या ठिकाणी कटिंग करून ठेवली एक कोथिंबीर. आता चांगलाच ठसका झाला आहे, नाकाला झोंबतोय. आणि ह्या ठिकाणी आता चपाती बनवायचं काम पण चालू होणार आहे. या ठिकाणी दूध तापवायला ठेवलं आहे. तुम्हाला गवारीची भाजी आवडत असेल तर तुम्ही नक्की मला सांगा. खूप छान असं स्मेल येतोय, खूप छान असा वास सुटलाय. पाहू शकता. आता दोन ते तीन उकळ्या घ्यायच्या आहेत या गवारीच्या. गवारीच्या उकळ्या घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कूट वगैरे टाकायचं आहे का, शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकायचा आहे.
हा नंतर.
मग मस्त असं घट्ट ग्रेव्ही बनेल त्याची आणि मग ती खाण्यासाठी रेडी होऊन जाईल.
पाहू शकताय खूप मस्त असं जेवण रेडी होईल थोड्याच वेळात. तर्री पण आली थोडी, चार पाच प्रकारचे मसाले टाकल्यामुळं. ही आहे मस्त अशी तळलेली मिरची, त्याच्यावरती मीठ टाकून मस्त खायचं थोड्या वेळाने. साधारणतः सर्व लोक बाराच्या दरम्यान जेवायला बसतात. आम्ही पण बारा ते साडेबाराच्या दरम्यान जेवायला बसतो. आत्ता वाजलेत साडे अकरा, बारा वाजेपर्यंत गरमागरम सर्व रेडी होऊन जाईल. आणि ह्या ठिकाणी चाललंय कैरी कापायचं काम. मस्तपैकी कैरी कापली की त्याच्यावरती हळद मीठ टाकून मस्त खायला रेडी होऊन जाईल. उन्हाळ्यामध्ये कैरी खायचा एक वेगळाच आनंद असतो.
हळद.
वा, आता याच्यामध्ये आपल्याला मित्रांनो हळद आणि मीठ टाकायचं आहे. मग मस्त अशी आंबट गोड चव आणि त्याला चांगलं पाणी, मीठ टाकलं आता मित्रांनो, मीठ टाकल्यामुळे चांगलं असं पाणी सुटेल त्याला. त्यात टाकली हळद. आता ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. प्रत्येक फोडीला मीठ आणि हळद लागायला या प्रकारे त्याला मिक्स करून घेऊया. बघा इकडं उकळी फुटली आहे कालवणाला. चांगला आता शिजेपर्यंत अजून व्यवस्थित त्याला उकळून घ्यायचं. अजून त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा पेंडिंग आहे, तरी पण छान आता उकळतंय. चांगली उकळी फुटली आहे. खूप जास्त गरम होतं मित्रांनो पुण्यामध्ये ह्या वर्षी, जरा जास्तच गरम होतं आहे.
चाळीस तापमान आहे.
त्याच्यामुळे तुमचं खूप सारं स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्हला. यूट्यूबवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. फ्री ऑफ कॉस्ट आहे सर्व, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही केलं तरी यूट्यूब शॉर्ट्स बघत जा माझे, लाईक करत चला. कॉमेडी शॉर्ट्स असतात. <clears throat> मेहनती लोकांना एक लाईक करणं सर्वांना आवडेल. तर आपण मागच्या चार ते पाच महिन्यापासून चांगली मेहनत करतो यूट्यूबवरती. तुम्ही बघू शकता जाऊन यूट्यूबला शॉर्ट्स चेक करू शकता, व्हिडिओ चेक करू शकता.
मित्रांनो, सर्वांची आवडती हिरवी मिरची. हिरवी मिरची भरपूर जणांना आवडते. त्याच्यात मीठ टाकायचं मस्त असं तिखट तिखट. आणि या ठिकाणी तयार होत आहे गवारीची भाजी. गवारीची भाजी पण सर्व जणांना खायला आवडते. आता त्याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर काय होईल की मस्त असं त्याला त्याचं पाणी वाफा साचून साचून त्याचं पाणी कमी होईल आणि घट्ट अशी ग्रेव्ही तयार होईल. तर पाहू शकता मित्रांनो, हा आहे आमचा किचन. तर लवकरच माझ्या ह्या चॅनलवरती तुम्हाला आळूवडीचा एक रेसिपीचा एक व्हिडिओ बघायला मिळेल. बारा वाजता तो व्हिडिओ येईल, तुम्ही नक्की जाऊन बघा. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही पण ट्राय करा आळूवडी. तर आता मी तुम्हाला दाखवतो टी व्ही. संतूर संतूर. आणि हे आहे आमचं घर. हे आहेत आमच्या मुलीच्या दोन आवडत्या डॉल्स, टेडी बेअर्स. हे आहेत ओम साईराम. आणि ह्या ठिकाणी आहेत गणपती बाप्पा मोरया. गणपती पण आता येतीलच थोड्या दिवसामध्ये. छोटंसं असं घर आहे आमचं. या टी व्ही पाहायला. मला बाहेरचं पण आता थोडं वातावरण दाखवतो. आज थोडं जास्त ऊन आहे, बघू शकताय, एकदम कडक ऊन पडलंय. कुठेही एक माणूस पण दिसणार नाही. शेतामध्ये पाणी नाही, त्याच्यामुळे खूप असं भकास वातावरण आहे. आणि उन्हाच्या झळा जास्त वाढल्यामुळे, उन्हाचं टेम ऊन जास्त वाढल्यामुळे खूप त्रास होतो आहे सध्या. त्याच्यामुळे घराच्या बाहेर सध्या कोणी पडत नाही आहे. बघू शकताय, लांब लांबपर्यंत एक मनुष्यसुद्धा तुम्हाला दिसणार नाही या ठिकाणी. आणि तिकडं त्या साईडला एम आय डी सी आहे. खूप साऱ्या या ह्या ठिकाणी ऑटोमोटिव्ह कंपनी मॅन्युफॅक्चरर्स आहेत. आणि या साईडला रेसिडेन्शियल एरिया आहे. आणि मध्येच ही एवढी राहिलेली शेती काही दिवसांनी ही पण आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण की ती पण ह्या ठिकाणी विकण्यात येईल. ह्या ठिकाणी मस्त असं हंड्याला कापड गुंडाळून ठेवलं आहे आणि त्याच्यावरती पाणी टाकूया थोडंसं, म्हणजे थंड पाणी प्यायला मिळेल आपल्याला. आणि ह्या ठिकाणी आपण पक्ष्यांना पण पाणी ठेवत असतो.
तर पक्ष्यांना पण तुम्ही पण जिथे पण राहत असाल तर थोडंसं पक्ष्यांना पण पाणी ठेवत चला, जेणेकरून <clears throat> मुक्या पक्ष्यांना पण थोडंसं पाणी पिल्याचं जे तुम्हाला पुण्य लाभेल. तर ह्या ठिकाणी बघू शकता खूप जास्त कडक ऊन आहे आणि गाड्या लावायला सावलीत लावल्यात सध्या. आणि आज सकाळी सर्व अशी रेसिडेन्शियल एरिया. खूप ऊन आहे मित्रांनो, घराच्या बाहेर पडताना पाण्याचा इंटेक वाढवा आणि थंड पदार्थांचं सेवन करा. चला थोडंसं पाणी पिऊया. पाणी पिल्याने काय होतं मित्रांनो, शरीराला शरीराचं टेम्परेचर मेंटेन राहतं. कमीत कमी दिवसातनं चार ते पाच लिटर पाण्याचा इंटेक झाला पाहिजे उन्हाळ्यामध्ये. चला, यूट्यूब लाईव्हमध्ये तुम्ही जो काही आज प्रतिसाद दिला त्याच्यासाठी धन्यवाद. वडक्कम, thank you. आणि यूट्यूब लाईव्हला असंच तुमचा प्रतिसाद राहू द्या. <clears throat> तुम्ही सर्व यूट्यूब फॅमिली खूप चांगले आहे, चांगलं प्रोत्साहन देत आहे सध्या तरी. असंच तुमचं प्रेम आमच्यावर राहू दे हीच एक विनंती. आता आपण बघू शकताय की या ठिकाणी टी व्ही चालू आहे, पण दिवसभर तसं पण उन्हाचं बाकीचं काम झाल्यानंतर दुसरं काहीच काम नसतं. टी व्ही बघणे, मनोरंजन होण्यासाठी एक मोबाईल आहे आणि टी व्ही आहे. आजकाल जास्त करून लोक टी व्हीच बघतात आणि त्याच्यामुळं मी पण तुम्हाला सांगेल की उन्हाळ्याचं जास्तीत जास्त बाहेर पडणं टाळा. जरी महत्त्वाची कामं असतील तरी थोडं ऊन खाली होण्याची वाट बघून नंतर ती कामं केली तरी चालतील. तर या ठिकाणी चालू आहे हास्य जत्रा, महाराष्ट्राची हास्य जत्रा. महाराष्ट्राच्या हास्य जत्रा खूपच असा कॉमेड छान असा कॉमेडी शो आहे जो कलर्स सोनी मराठीवरती लागतो. पहिलं त्याचं नाव कलर्स मराठी असं होतं. आता ह्या ठिकाणी कॉमेडी चालू आहे. आपले सर्व कंटेंट्स पण मित्रांनो जास्तीत जास्त कॉमेडीच असतात. तुम्ही जर माझे शॉर्ट्स बघितले तर तुम्हाला समजेल की जास्तीत जास्त आपले जे व्हिडिओज असतात किंवा शॉर्ट्स असतात ते कॉमेडी कॉमेडी असतात. त्याच्यामुळं तुम्ही जर कंटिन्यूस जर बघितले तर खूप छान असे कंटेंट, वेगवेगळे कंटेंट आपण बनवण्याचा प्रयत्न करत असतो. भरपूर असे व्हिडिओज जे आहेत आपले थोडे थोडे यूट्यूबवरती चालतात, पाच के दहा केपर्यंत जातात. तर खूप सारे यूट्यूब फॅमिलीचे आशीर्वाद आहेत, त्याच्यामुळे थोडे थोडे आपले व्हिडिओ चालत असतात. यूट्यूब फॅमिलीवरती आपल्याला नम्र राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुम्हाला या ठिकाणी अग्रेसिव्हपणा दाखवून काहीच फायदा नाही. कारण की यूट्यूब फाय यूट्यूबचे जे काही सबस्क्रायबर असतात किंवा फॉलोअर्स जे असतात तेच तुमचा चॅनल ग्रो करण्यामध्ये खूप मोठा रोल प्ले करतात. तर असंच तुम्ही पण जर यूट्यूब चॅनल क्रिएटर असाल तर तुम्हाला पण नम्र स्वभावानेच सामोरे जावे लागेल. सभी मेरे प्यारे हिंदी भाषियों के लिए मेरा नमस्कार. और आपको मराठी समझ में नहीं आ रही होगी तो भी आप मुझे बता सकते हैं, तो मैं हिंदी में भी आपको बात आपसे बातें करूँगा, कोई प्रॉब्लम नहीं है. जो भी मेरे पांच अभी लाइव जो देख रहे हैं वो आप मुझे यहाँ पर मैसेज कर सकते हैं, कुछ भी सवाल पूछ सकते हैं. बहुत ही अच्छी तरीके से यहाँ पर मैं आपको गवार और बटाटा आलू की सब्ज़ी जो है वो आज कैसी बनाई वो दिखाया सबसे पहले. और अभी टाइम हो रहा है ग्यारह बजकर सैंतीस मिनट और बारह बजे मेरा आलू वड़ी की जो रेसिपी रहती है आलू वड़ी, तो उसकी रेसिपी का वीडियो अभी बारह बजे मेरे आने वाला है. तो जल्दी से जाके मेरा चैनल सब्सक्राइब कर दीजिए, नोटिफिकेशन का बटन दबा दीजिए और आने वाले सभी वीडियो का आनंद उठाइए. बहुत ही अच्छे अच्छे वीडियोस आ रहे हैं, तो ज़रूर वो सभी वीडियोस देखना बनता है, तो आप ज़रूर देखिए. आप आप सब लोग मुझे मैसेज कर सकते हैं, कमेंट कर सकते हैं. बताइए आप कैसे हैं सब लोग, आपका खाना हुआ क्या, आपका क्या काम चल रहा है, आप मुझे बता सकते हैं, जल्दी जल्दी बताइए. How are you, कैसे हैं आप सभी, तुम्ही सर्व कसे आहात? Welcome to my live chat. Please मुझे मैसेज कीजिए. चैनल पे नए होंगे तो सब्सक्राइब कीजिए, ज़्यादा से ज़्यादा शॉर्ट्स को देखिए, लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए.
चैनल ग्रो करने में मेरी हेल्प करिए, सपोर्ट कीजिए दोस्तों। सपोर्ट करने से आपका भी थोड़ा भला हो जाएगा. आपका भी अगर चैनल हो तो आप मुझे बता सकते हैं, मैं मैं आपके चैनल की यहाँ पर मार्केटिंग कर दूंगा फ्री ऑफ कॉस्ट में. बताइए बताइए आप कहाँ से हैं और क्या कर रहे हैं. यूट्यूब क्रिएटर को मोटिवेट करना ही हमारा काम है. हर यूट्यूब क्रिएटर आपको मोटिवेट नहीं करेगा. मुझे लोगों को मोटिवेट करना बहुत ही ज़्यादा पसंद है. तो चलिए दोस्तों, आप पहले से मेरे साथ जुड़े हुए होंगे, आप मेरे सब्सक्राइबर होंगे तो बहुत बड़ा दिल से धन्यवाद. चलो दोस्तों, आपने खाना खाया होगा. आपने खाना खाया है क्या? मैंने खाना खा लिया नहीं है अभी तक, तो बारह बजे हम खाना खाएंगे. आप भी खाना खा लीजिए. धूप में पानी का इंटेक बढ़ाइए, चार से पाँच लीटर पानी रोज़ाना पीजिए, आपके स्वास्थ्य के लिए बहुत ही अच्छा रहेगा, हेल्दी रहेगा. हेल्दी हेल्दी खाना खाइए धूप में. चलो दोस्तों, बहुत सारा thank you, आपने मेरे यूट्यूब लाइव को अच्छा प्रतिसाद दिया इसके लिए. दोस्तों, आपके लिए कोई आपके लिए कोई मैं सेवा कर सकता हूँ तो आप बताइए, कमेंट करिए, मैसेज करिए, तो मैं आपको जवाब दूंगा उसका. यहाँ पर आप देख सकते हैं श्री गणपति महाराज की यहाँ पर एक तस्वीर लगी हुई है, तो जय श्री गणेश. और आगे हम टीवी देख रहे हैं, टीवी देखते हुए भी हम यूट्यूब लाइव कर रहे हैं. बहुत ही अच्छा. सभी मेरे प्यारे दोस्तों भाइयों को मेरा सादर प्रणाम. चला पटापट लाईव्ह या मित्रांनो, पटापट मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पटापट सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, शेअर करा. एक शेअर तुम्ही केलं तर खूप छान होईल, एक कमेंट केली तरी पण खूप छान होईल, एक लाईक केलं तर खूप छान होईल. चॅनलला सबस्क्राईब केलं करून बेलची घंटी वाजवा मित्रांनो. आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला सांगू शकताय पटापट. चला लाईव्हला या. सर्वांचं जेवण झालं का? माझं जेवण झालं नाही आहे, तर मी थोड्याच वेळात जेवण करणार आहे.
कॉमेडी कंटेंट कॉमेडी कंटेंट मला तुम्ही सुचवू शकता. मी आता नेक्स्ट जे व्हिडिओ बनवणार आहे ते कोणत्या सब्जेक्टवर बनवू ते तुम्ही मला सांगू शकताय. घरी बसून बसून पण जास्त बोर होतं मित्रांनो. तर उन्हाळ्याची केस जर छोटे असतील, बारीक करून घ्या मित्रांनो. खूप जास्त उन्हामुळे घाम निघतो आणि तो घाम जर जास्त केस असतील तर तसाच राहतो, तर त्याच्यामुळे इन्फेक्शन वगैरे होण्याचा एक धोका असतो. तरी कृपया तुम्ही सर्वांनी तुमचे जर केस मोठे असतील, जास्त मोठे असतील तर तुम्ही ते छोटे बारीक करा.
तुला मागच्या टायमाला दहा रुपये कमी दिले ते तेवढं घेऊन जा.
तर चला मित्रांनो, पटापट मला सांगा, मेसेज करा. यूट्यूब लाईव्हला मी काय बोलू, कोणता सब्जेक्ट घेऊ, त्याच्यावरती आपण डिबेट करूया. इलेक्शन्स आहेत, I P L आहे, महाराष्ट्रातील राजकारण आहे, अजून भरपूर अशा काही गोष्टी आहे, रोजगार आहे, बिझनेस रिलेटेड गायडन्स पाहिजे, मोटिवेशन हवं आहे, इन्स्पिरेशन हवं आहे. तर सर्व गोष्टींवरती आपण या ठिकाणी बोलू शकतो. तर चला, आता तुमच्याबरोबर एवढ्या वेळ बोलतोय मी, पण तुम्ही काहीच मला जास्त मेसेज वगैरे करत नाही आहे. तरी पण तुम्ही माझ्या यूट्यूब लाईव्हला आज आत्तापर्यंत होता, त्याच्यासाठी खूप सारे धन्यवाद दिल से यूट्यूब फैमिली को मेरे. तो चलो, अभी मैं आपसे
म्हणजे मजा आहे बाबा या गावपोळीची.
रजा लेता हूँ और मिलते हैं कल. तब तक बाय बाय दोस्तों.
तिकडं नवरा चिडला.